Om Sai Mauli नऊ थराचा प्रयत्न करतोय. एक, दोन, तीन, चार. बाकीच्या गोविंदा पथकांनी त्यांना बाजूला कव्हर करायचं आहे. पाच.
एक दोन तीन चार पाच सहा. कडक सहा लागले ना, कडक सहा लागले. नऊ बसले. आरामात, काही करू नको. कालचे सगळे थर एकदम कडक आहेत. शाबास शाबास. आरामात, घाई करू नको, आरामात. होणार होणार, सातवा होणार होणार होणार. कॉन्फिडन्स ठेव. फक्त दहा सेकंद काढायचे तुम्हाला, फक्त दहा सेकंद. चल आठवा, आठवा, उभा राहा, कॉन्फिडन्स उभा राहा, उभा राहा, राहा उभा. पकड पकड.
Om Sai Mauli आठ थराचा प्रयत्न करतायत. बाकी श्री गणेश त्यांना कव्हर करायचं आहे. इथं साई चरणवाले मग कव्हर करा त्यांना.
पाच लागलेले आहेत. सहावा सहावा सातवा वर गेलेला आहे.
चला कडक. पाचवा उभा राहिला, सहावा उभा राहिला, सातवा उभा राहिला, आठव्याने कडक सलामी केली. आरामात, एकदम आरामात होता. गाणी साऊंड.